मित्रांनो, वेगाचा बादशाह 1001 मथुर पण दाखल झालाय बघा पेडगावच्या मैदानामध्ये आणि संपूर्ण गर्दी झाली बघा त्याला बघायला. मथुर जसा अड्ड्यावर आल्यावर काय तास गर्दी दाखल झालेली आहे संपूर्ण. कसं वाटतंय दादा आज? काय फ्रेश वाटतंय मथुरचा स्वभाव?
हा, फ्रेशच वाटतंय.
फ्रेश वाटतंय ना? आज गुलाल करेल अशी आशा आहे.
आशा तर सर्वांनाच आहे मथुरनी गुलाल करावी.
मोठं मैदान तेवढं म्हणजे आता माळशिरसचं पण मैदान झालं, तिथं पण एक नंबर केलेला मथुरनं. याच भागात चालू सुरुवात झाली मथुरची म्हणावं लागेल, कारण सातेवाडीचा एक नंबर केलेला त्यानं. काय सांगाल त्याबद्दल?
मथुर काय नाही, आता पब्लिक साईडनं तो पळतच असतो आणि तो दादांसाठी पळत असतो.
हा, दादांसाठी बहुत, मालकांसाठी बहुत फक्त बस.
तो नेहमी दादांसाठी पळत असतो. मालकाच्या इज्जतीचा जिथं प्रश्न येतो तिथं नक्कीच मथुर गुलाल करतो.
हा, 100%. शुभम दादा काय म्हणताय? लय वाट बघायला लावली राव आज तुम्ही. म्हणजे आम्ही सकाळपासून वाट बघतोय, 8 वाजल्यापासून मथुर येईल आमचा, मथुर येईल, पण काय.
आज असा विषय झाला की आपण लास्ट गटामध्ये आहे, लास्ट राऊंडला गाडी निघणार आहे, त्याच्यामुळे थोडासा उशिराने आलो.
बर बर. तरी आता तब्येत वगैरे कशी आहे मथुरची वगैरे?
एकदम ओके आहे सगळं, एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित. राहुल दादा कधी येणार आहेत काय?
राहुल दादा एक 5 मिनिटामध्ये पोहोचतील.
बर. आणि किती वेळ गटामध्ये पळणार आहे आपला मथुर? कसं काय?
आपला 90च्या लॉटला पडणार.
90च्या लॉटला पळणार. सोबतचा बैल कुठलाही कळू शकेल का? कारण माहीत तर पडलंय सर्जे, म्हणजे आपल्या देशमुख पट्टा मैदान, आपल्या माळशिरसचं मैदान एक नंबर केलेलं, तीच जोडी पळते.
सर्जा आहे सर्जा, तीच जोडी आहे निंबाळकर सरांचा सर्जा आणि
काय वैशिष्ट्य काय आहे या जोडीचे दादा? कारण पळते त्यावेळेस दोन्ही बैल म्हणजे एकसारखी पळतात, काय सांगाल त्याबद्दल?
या जोडीचं वैशिष्ट्य म्हणजे या जोडीला जेवढा पल्ला असेल तेवढी गाडी जोरात पळते.
बर.
त्याच्यानुसार हे नियोजन केलं आहे, कारण की पेडगावची फाटी म्हटल्यानंतर पल्ला येतोच, त्याच्यामुळे ही गाडी झुलवलेली आहे.
मथुरची सुरुवात खरी सातेवाडी मैदानापासून झाली, एक नंबर सातेवाडीचा केलेला, काय सांगाल म्हणजे?
याच मैदानामध्ये आमचं त्यांनी पाळणं फेडलं होतं, पुन्हा एकदा पेडगावच्या मैदानात काहीतरी करून दाखवलं अशी आशा आहे त्याच्याकडे.
हा, पुन्हा तीच आशा आणि तोच संकल्प घेऊन आलाय 100%. आता किती दिवस गॅप ठेवला? म्हणजे बिनजोडला पण जास्त पळवला नाही मला वाटते तुम्ही.
आणि 9 तारखेला बिनजोड केली, त्याच्यानंतर 14 तारखेला 2 फेरे काढले आणि आता गॅप परत होता बैल, आता गिरवीला आला होता, मग आता मैदानात आला.
शुभम दादा, आपण पाहिलं की काल बैलगाडी मालकांमध्ये उत्सुकता होती की कुठं कितव्या नंबरला गाडी लागते, काय फाटी कितवी येते, तसं काय विषय झालेला का? म्हणजे कारण
नाही काय आपल्याला काय टेन्शनच नाही, कुठूनही येऊ दे गाडी आपली दोन्ही साईड पब्लिकनं पळतोय आपला बैल आपल्या, त्याच्यामुळे काय एवढं हे नाही, तर कुठूनही आले तरी पण आपण पळायला तयार
हां, विषय नव्हता. काय पब्लिक आलं तेवढं स्पीड लागते मथुरला जबरदस्त.
लागतं.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच सर्जा आणि मथुरची जोडी आज गुलाल गेली जे आशा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.